Even good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तो आज आहे होळी आणि बाहेर आमच्या मुलं डेंजरस होळी खेळतात. मुलं म्हणजे छोटी छोटी मुलं आणि सगळे खाली जेंट्स लोक खेळतात. सो मी दाखवते तुम्हाला कसं डेंजरस वातावरण आहे ते. <laughs> एकदम मस्त उत्साहाचं वातावरण आहे. बघा, बाहेर जायची पण भीती वाटते. आता आमची भक्ती झोपेतून उठून आलेली आहे. खूप होळी खेळून दमलेली आहे.
कुठच्या डीमार्टला गेलेले तरी तुम्ही लोक? छोटा डिमांड कुठे आहे? अरे मी तो डिमांड बोलतात त्याला. ए श्रुतिका, चल.
सो होळीचा कलर काही जात नाही आहे खूप ट्राय करून पण.
चल ना.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत डीमार्टला. My handsome guy is ready. So डीमार्टला चाललो आहे. बऱ्याच दिवसांनी जायचं बाकी होतं. Stay tune.
ही बाई पापड घेत आहे आमची.
आल्यावरती याचा रुमाल घ्यायचा आणि सॉक्स घ्यायचा कार्यक्रम असतो.
तू इकडे खाली गेली ना. ही पोरगी बघा कशी शॉपिंग करायला आले, घ्यायला आले सगळं घर ह्याचं सामान. स्वतःसाठी बघा कशी शॉपिंग करते, कशी बॅग बघते इकडे, स्वतःसाठी बॅग बघते, स्वतःसाठी कशी बॅग बघते आणि बोलते सामान भरायला आले घरचं.
गाडी सगळी केली पण गाडी.
सो फायनली आमचं डीमार्टचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत माझ्या मम्मीकडे. मम्मीकडून मग घरी जाणार आहे. सो जरा हळू चालव ना, पगार कापेन तुझा.
पगार कापून त्याचा काय, मला इथं काय ड्रायव्हर ठेवलाय का?
क्या बोला? चल चला, चलो, जाके इलाज करो अपना.
काय?
मम्मी, आज चांगली दिसतेस, आज चांगली दिसतेस. मध्ये होळीचा दिवस खूप छान सेलिब्रेट झालेला आहे आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्या सॅटर्डे आहे, ऑफिसला जायचं आहे. असं वाटतं की मंडे आहे, पण खूप छान गोष्ट आहे की उद्या सॅटर्डे आहे आणि मग वन डे जाऊन पुन्हा सुट्टी. So thank you for watching complete vlog आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.